शिरपूर तालुक्यातील जामन्यापाडा येथील आदिवासी विकास विभाग संचलित आश्रमशाळेस आमदार काशीराम दादा पावरा यांनी भेट दिली. शाळेतील विद्यार्थ्यांना मिळत असलेल्या सोयीसुविधांबाबत विद्यार्थ्यांना विचारपूस करीत शाळेतील मूलभूत सुविधा व साधनांची पाहणी केली. यावेळी काही त्रुटी आढळून आल्यात. मुलांना शौचालयाच्या कमतरता आहेत, त्यातील काही बंद स्वरूपात आढळल्यात, तर पिण्याच्या पाण्याचे फिल्टर बंद आहे. मुलींचे वसतिगृह हे स्वतंत्र नसून शैक्षणिक वर्गातच मुलींना झोपण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या त्या ठिकाणी देखील हवेसाठी पुरेसे पंखे नाहीत. मुलांचे वसतिगृह स्वतंत्र इमारतीत असले तरी त्या ठिकाणी वीज फिटिंग नाही, पंखे नाहीत. इमारतीत स्वतंत्र स्नानगृह व शौचालये नाहीत. याबाबत विचारणा अधिकारी व मुख्याध्यापक यांना केली असता ही आश्रमशाळा खाजगी जागेत शासनाने भाडेतत्वावर घेतली आहे. या शाळेसाठी शासनाने जागा निश्चित केली असून नव्या इमारतीसाठी निधी नसल्याने अशा स्थितीत काम करावे लागत आहे. ही शालेय भेट आदिवासी विकास मंत्री यांनी निश्चित केली नाही. त्यानुसार महाराष्ट्रातील आमदारांनी एका आश्रमशाळेवर निवासी भेट द्यावी व तेथील व्यवस्थेबाबत व्हिडिओ कॉल बैठकीत आपल्या सूचना सांगाव्यात. प्रसंगी आमदार श्री काशीराम दादा पावरा यांनी मंत्री महोदयांना जामन्यापाडा आश्रमशाळेबाबत नवीन इमारतीसाठी लवकरात लवकर निधी मिळावा म्हणून विनंती केली व आता सद्यस्थितीत सुरू असलेल्या शाळेतील गैरसोयींची स्थानिक पातळीवर अधीक्षक व मुख्याध्यापक यांना गांभीर्याने दखल घेऊन त्या तातडीने सोडविण्याच्या सूचना केल्या. आमदार श्री काशीरामदादा पावरा यांनी रात्री शाळेवरच मुक्काम करून सकाळी मुलांची दिवसाची सुरुवात कशी होते याची देखील पाहणी केली. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज सात फेब्रुवारी रोजी जामन्यापाडा शासकीय आश्रमशाळेमध्ये भेट दिले असता शासकीय आश्रमशाळेमध्ये भाड्याने वसतिगृह घेतल्यामुळे मुलांना गैरसोयी जास्त झालेली आहे आणि त्यामुळे मी शासनाला मागणी करतो की जामन्यापाडा शासकीय आश्रमशाळेची बिल्डिंग नवीन बांधकाम मंजूर करून तात्काळ मुलांना सुखसुविधा करावी अशी म अशी मी विनंती करणार आहे. आणि इथं भेट भेट दिली असता मुलींचं संडास बाथरूम काही प्रमाणात बरं आहे, परंतु मुलांचं संडास बाथरूम.
डायरेक्ट बंद आहे. त्या दृष्टिकोनातून मुलांना फार गैरसोयीचं झालेलं आहे आणि त्यासाठी मी शासनाला विनंती करेल की ताबडतोब मुलांसाठी संडास बाथरूम सुविधा करावी आणि मुलींच्या वसतिगृहाला भेट दिली असता मुलींच्या वसतिगृहात काही प्रमाणात व्यवस्था चांगली आहे, पंखे आहे, परंतु मुलांच्या वसतिगृहामध्ये भेट दिली असता मुलांच्या वसतिगृहामध्ये पंखे नाही आहे, लाईट नाही आहे, फिटिंग नाही आहे. त्या दृष्टिकोनातून मुलांना फार मोठं गैरसोय होणार आहे आणि पुढच्या काळामध्ये उन्हाळा लागत आहे, त्या दृष्टिकोनातून मुलांना वसतिगृहामध्ये पंखे बसवणे, लाईट फिटिंग करणे, लाईट बसवणे ही व्यवस्था ताबडतोब शासनाने केली पाहिजे, कारण मुलांना फार गैरसोयीचं दिसतं आहे. त्यामुळे हे सगळं काही बघितल्यानंतर ही मला त्रुटी आढळलेली आहे आणि कर्मचारी काही प्रमाणात भरण्यात यावा, कारण काही कंत्राटी बेसावर भरलेले आहे, काही रिक्त पदं आहे, त्या रिक्त पदे ताबडतोब शासनाने भरलं पाहिजे. या दृष्टिकोनातून मी शासनाला विनंती करतो आहे की आदिवासी मुलांना सुखसुविधा देण्यासाठी हे जे मी बोलतो आहे ते सगळी सुखसुविधा तयार करून द्यावी अशी मी विनंती करतो आहे. आणि सात तारख सात फेब्रुवारीला आम्ही भेट दिली असता हे जे मी बोललो आहे ते त्रुटी आम्हाला आढळलेली आहे. आज आम्ही जामण्यापाड्याला आठ वाजता संध्याकाळी आलो आणि आल्यानंतर सगळं सुखसुविधा बघितली, मुलींना विचारपूस केलं, मुलांना विचारपूस केलेली आहे. तर का जे काय आम्ही बघितलं ते त्रुटी जी आहे संडास बाथरूमची मोठ्या प्रमाणात दिसलेली आहे आणि मुलांच्या हॉस्टेलची पंखा वगैरे लाईट फिटिंग नाही आहे, त्यामुळे आता उन्हाळा लागणार आहे, त्यामुळे त्यांना त्या बिल्डिंगची फिटिंग करून पंखे बसवण्यात आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून मी आपल्याला मागणी करतो आणि आज मी रात्रभर या वसतिगृहामध्ये मुक्काम राहणार आहे आणि सकाळी या मुलांची व्यवस्था काय आहे, आंघोळीची व्यवस्था काय आहे हे सुद्धा आम्ही बघणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आज जामण्यापाडा शासकीय आश्रमशाळेमध्ये आम्ही मुक्काम करतो आहे. जामण्यापाडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.